संगमनेर सेवा समितीचे अधिकृत उमेदवार सौ कविता अमर कतारी आणि श्री शैलेश कलांत्री यांच्या प्रचाराचा शुभारंभ लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या शुभ हस्ते संगमनेर नगर परिषद येथे संपन्न झाला. तसेच प्रभाग क्रमांक 13 मधील अनेक नागरिकांची उपस्थिती होती.
मेन माणसं आहे तुम्ही.
यावेळी प्रचार रॅली काढण्यात आली. पाहूया सविस्तर वृत्तांत.
समिती जी आहे, संघर्ष सेवा समिती, तिच्या वतीनं आज या प्रभागाचा नारळ म्हणजे प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. इथे हे सर्व मंडळी एक धार्मिक वातावरण इथे कायम असतं आणि त्याच्यातून एक बंधुत्व जोपासण्याचंही काम करणारा हा विभाग आहे. आणि आम्ही सगळ्यांनी या निमित्तानं प्रचाराचा नारळ हा फोडलेला आहे. आणि हा केवळ या प्रभागापुरता आहे असं मानण्याचं कारण नाही, हा शहरासाठी सुद्धा आहे, कारण हे सगळे ग्रामदैवत आपलं आहे आणि ग्रामदैवतालाच आज प्रार्थना केलेली आहे की या संगमनेर शहराच्या विकासासाठी, या शहर शांतता बंधुभाव नांदण्यासाठी आणि जीवनामध्ये सर्व नागरिकांचा आनंद निर्माण होण्यासाठी आशीर्वाद देण्याची मागणी आम्ही केलेली आहे. चला, बस झालं.
मेन माणसं आहे तुम्ही.
नाही नाही नाही. इकडे जायचं, इकडे जायचं, इकडे जायचं, इकडे चला, इकडे चला. ए नारळ घेतो, बिगर सोललेला घे नारळ. नाही नाही ठेवायचं आहे.
चला.
हे मंदिर फुल. काय रे ते इथं नारळ फोडायचे नाही ना, मारुतीला. हा
प्रवास कसे आहेत? आता काय शैलेश चला.
बाईट घेऊन टाकायचं.
शुभेच्छा या ना, या.
चला लटक लगेच.
त्याला चालायला लावू का सर?
माझा आवाज द्या, शनेश्वर मंदिरात या म्हणा झाला.
हो, इकडे घ्या बरं का.
दादा.